तुझ्या दर्शने. हो, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
तूच वाट दिशा तूच, तूच ध्येय अंती, गती पावलांची तूच, तूच चालणे. थेंब पान ठाई जैसा कण धूळ रूप, तशा आशा बनलो तव मी, तशा आशा बनलो तव मी उगताजिने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. हो, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत. श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत. जीवनाची झाली, जीवनाची झाली तुला चिंतपणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. हो, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. हो, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. हो, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
श्री जगद्गुरु परसिद्ध स्वामी महाराज, शिवसंत लक्ष्मण महाराज, सद्गुरु सिद्धलिंग शिवा.
अंतःकरणाची मलिनता देखील त्याच तीर्थाने शुद्ध होते आणि तोच तीर्थप्रसाद आज आपल्याला या ठिकाणी लाभत आहे. आणि तो तीर्थप्रसाद वारंवार आपल्याला जसं अष्टावरणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, अष्टावरणामध्ये देखील तीर्थ महिमा सांगितलेला आहे, पादोदक विधी सांगितलेला आहे आणि त्या पादोदकानेच सर्व जीव पवित्र होतात, शुद्ध होतात. आणि तेच शुद्धीकरण आपल्याला या सप्ताहाच्या माध्यमातून, या चिंतनाच्या माध्यमातून करून घ्यायचं आहे आणि तो भाव आपल्याला या ठिकाणी जागृत करायचा आहे. वेळ भरपूर झालेला आहे, वातावरण बदललेलं आहे. मी देखील आज काही जास्त बोलणार नाही. आजची ही सहाव्या दिवसाची अन्नदान सेवा ज्यांनी केलेली आहे असे जगन्नाथ आप्पा सेलूकर, सुनील जगन्नाथ आप्पा सेलूरकर व शिवाजी जगन्नाथ आप्पा सेलूकर, पूर्ण सेलूकर परिवार यांच्या माध्यमातून ही आजची अन्नदान रूपी सेवा होत आहे. आता लगेचच आरतीला सुरुवात होणार आहे, त्यांनी आरतीसाठी तयार राहायचं आहे. सायंकाळी साडेपाच वाजता शिवपाठ संपन्न होईल व आज ठीक साडेआठ वाजता शिवभक्त परायण शिराळे गुरुजींचं कीर्तन होतं. निघालेत का ते? काही आज रस्ते बंद असल्यामुळे येऊ शकणार नाही. त्यांच्या जागी आपले ज्येष्ठ कीर्तनकार शिवभक्त परायण बबनआप्पा कौसडीकर यांची कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी संपन्न होईल. सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आता लगेचच आरतीला प्रारंभ होईल.
चला सुनील अप्पा आरतीसाठी गेले का? आरतीसाठी उठून उभं टाका.